पालघर जिल्ह्यातल्या महत्वाकांक्षी वाढवण बंदराची पायाभरणी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाली. या बंदरामुळे भारताचं सागरी सामर्थ्य मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. विकसित भारत घडवण्यासाठी महाराष्ट्र महत्त्वाचं असल्याचं सांगत राज्याला नव्या उंचीवर घेऊन जाणार आहोत, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महाराष्ट्राकडे विकासासाठी आवश्यक सामर्थ्य आहे, संसाधनं आहेत आणि सागरी किनारेही आहेत. व्यापाराचा समृद्ध इतिहास आहे. या सगळ्याचा लाभ मिळावा यासाठी वाढवण बंदराची पायाभरणी करत आहोत, असं पंतप्रधानांनी सांगितलं.
महाराष्ट्र के पास विकास के लिए जरूरी सामर्थ्य भी है, संसाधन भी है. यहां समुद्र के तट भी है. इन तटों से अंतर्राष्ट्रीय व्यापार का सदियों पुराना इतिहास भी है और यहां भविष्य की अपार संभावनाएं भी है. इन अवसरों का पूरा लाभ महाराष्ट्र को और देश को मिले, इसके लिए आज वाढवण पोर्ट की नींव रखी गई है.
वाढवण बंदराकडे आज साऱ्या जगाचं लक्ष लागून राहिलं आहे. या बंदराचं स्थान आणि नैसर्गिकरित्या मिळालेली 20 मीटरची खोली यामुळे देशभरातील सर्वाधिक कंटेनर वाहतूक करण्याचं सामर्थ्य या बंदरात आहे. मात्र असं असूनही गेली अनेक वर्ष या बंदराचं काम काही लोकांनी होऊच दिलं नाही. राज्याच्या जनतेला विकासापासून वंचित ठेवण्याची कोणाची इच्छा होती, अशा शब्दात त्यांनी विरोधकांवर टीका केली.
यहां कई लाख करोड़ रुपए के निवेश का अनुमान है. यहां करीब 12 लाख रोजगार के अवसर पैदा होंगे. महाराष्ट्र के इस विकास से आखिरी किसे आपत्ति थी? कौन लोग थे जो महाराष्ट्र के विकास को ब्रेक लगा रहे थे? ये कौन लोग थे जिनको महाराष्ट्र के नौजवानों को रोजगार मिले इससे इतराज था? जबकि हमारे एनडीए की सरकार, यहां हमारी महायुति की सरकार महाराष्ट्र को देश में सबसे आगे ले जाना चाहती है.
याआधी सरकारनं दिघी बंदर औद्योगिक प्रकल्पालाही मंजुरी दिल्याचा उल्लेख करत छत्रपतींच्या रायगडमध्ये हा प्रकल्प होत असल्याचं त्यांनी सांगितलं. हे राज्य आधी फोर्ट म्हणजेच किल्ल्यांसाठी ओळखलं जायचं, त्याबरोबर आता पोर्ट म्हणजेच आधुनिक बंदरांसाठी ओळखलं जाईल, असं मोदी म्हणाले. महाराष्ट्राच्या विकासाला आपलं सर्वोच्च प्राधान्य असून त्यासाठी महायुती सरकारवर जनतेनं आपला आशीर्वाद कायम ठेवावा, असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. महाराष्ट्रात आज नारी शक्ती नेतृत्व करत आहे, असं सांगत राज्यात विविध पदांवर असलेल्या महिलांचा त्यांनी गौरवपूर्ण उल्लेख केला. सागरी सामर्थ्य आणि सागरी व्यापार याची शक्ती पूर्णपणे जाणलेल्या छत्रपती शिवरायांच्या स्वप्नांचं हे प्रतीकच ठरेल, असं त्यांनी सांगितलं. छत्रपतींच्या आरमाराचा उल्लेख करताना दर्यासारंग कान्होजी आंग्रे यांचा त्यांनी गौरवपूर्ण दाखला दिला. एकेकाळी औद्योगिक विकासात अग्रेसर असलेल्या भारताची नंतर पिछेहाट झाली, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. मात्र आजचा नवा भारत इतिहासातून शिकवण घेत आपलं सामर्थ्य वाढवत आहे, असं सांगत गेल्या दशकात विविध क्षेत्रात भारतानं केलेल्या प्रगतीची त्यांनी माहिती दिली.
नया भारत अपने सामर्थ्य को पहचानता है. नया भारत अपने गौरव को पहचानता है. गुलामी की बेड़ियों के हर निशान को पीछे छोड़ते हुए नया भारत समुद्री इंफ्रास्ट्रक्चर में मील के नए पत्थर लगा रहा है.
आज मच्छीमारांसाठी सुरू झालेल्या सुमारे 700 कोटी रुपयांच्या योजनांमुळे मत्स्य उद्योग क्षेत्रात मोठा विकास होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गेल्या 10 वर्षात भारत जगातला दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा मत्स्य उत्पादक देश झाला आहे. सागरी खाद्यपदार्थ निर्यातीतही दुपटीनं वाढ झाली आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
जब समुद्र से जुड़े अवसरों की बात होती है तो इसमें सबसे अहम भागीदार हमारे मछुआरे भाई बहन हैं. मच्छीमार बंधू भगिनींना आपल्या 526 मच्छीमाराची गावे, कोळीवाडे आणि 15 लाख मच्छीमारांच्या लोकसंख्येसह महाराष्ट्राचे मत्स्यपालन क्षेत्रातील योगदान खूप मोठे आहे.
यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते 1560 कोटी रुपयांच्या मत्स्य व्यवसायाशी संबंधित 218 प्रकल्पांचंही भूमिपूजन आणि लोकार्पण पंतप्रधानांनी केलं. तसंच जहाज संपर्क आणि आधार प्रणालीचा शुभारंभही त्यांनी केला. या प्रणाली अंतर्गत देशातल्या 13 किनारी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या 1 लाख मोटार बोटींवर ट्रान्सपॉन्डर्स बसवले जाणार आहेत, ज्यामुळे या बोटींना इस्रोनं विकसित केलेली दळणवळण व्यवस्था उपलब्ध होईल. संकट किंवा अडचणीच्या प्रसंगी या व्यवस्थेद्वारे मच्छीमारांना संपर्क साधता येईल आणि मदतही मिळू शकेल. मच्छीमारांना प्रातिनिधिक स्वरूपात ट्रान्सपॉन्डर्स आणि किसान क्रेडिट कार्डही त्यांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमाला राज्यपाल CP Radhakrishnan, केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल आणि राजीव रंजन सिंग, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.